नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य न्यूज ट्वेंटी फोर. पाहुयात महत्त्वाची बातमी. पहाटे पायी जाणाऱ्या नागरिकांना लुबाडणारा चोरट्यांच्या टोळीतील दोघांना येरवडा पोलिसांनी पकडले आहे. हे दोघेही अल्पवयीन असून त्यांच्याकडून पोलिसांनी चोरलेला मोबाईल जप्त केलाय. विश्वनाथ नागरे हे आठ सप्टेंबर रोजी पहाटे सव्वा पाच वाजता येरवड्यातील शास्त्रीनगर येथील सह्याद्री हॉस्पिटल समोरून पायी जात होते. यावेळी मोटारसायकलवरून तिघे चोरटे आले. त्यांनी नागरे यांना धमकावून त्यांच्याकडील मोबाईल व सतरा हजार पाचशे रुपये जबरदस्तीने हिसकावून नेले होते. या गुन्ह्याचा तपास करत असताना तपास पथकाचे पोलीस अंमलदार अनिल शिंदे, प्रशांत कांबळे व स्वप्नील घोलप यांना बातमी मिळाली की या गुन्ह्यातील एक संशयित मांजरी रेल्वे स्टेशनजवळ थांबलेला आहे. त्यानुसार पोलिसांनी सापळा रचून त्याला पकडले. तो अल्पवयीन असल्याचे लक्षात आले. त्याच्याकडे चौकशीत त्याने इतर तीन साथीदारांसह गुन्हा केल्याची कबुली दिली. या गुन्ह्यामध्ये दोन अल्पवयीन मुलांना ताब्यात घेतले असून त्याच्याकडून चोरीला गेलेला पंधरा हजार रुपयांचा मोबाईल जप्त केलेला आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.